नागपूरमध्ये घडलेल्या भीषण अपघातानंतर ती गाडी भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांचा मुलगा संकेत याच्या नावाने असल्याचं समोर आलंय. या मुद्द्यावरून आता राजकारण तापू लागलं असून शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी नागपूरमधील सीताबर्डी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन प्रश्नांची सरबत्ती केली आहे. नागपूरमध्ये ऑडी कारचा झालेला अपघात सध्या गाजत आहे. या कारची नोंदणी भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा मुलगा संकेत याच्या नावे असल्याची माहिती समोर आली असून हा अपघात झाला तेव्हा संकेत हाही कारमध्येच होता असं समोर आलंय. याच मुद्द्यावरून आता विरोधकांनी बावनकुळे आणि सरकारलाही घेरलं असून संजय राऊत तसेच शिवसेना ठाकरे गटाच्या नेता सुषमा अंधारे यांनीही हल्लाबोल केलाय. दोन दिवसांपूर्वी सुषमा अंधारे यांनी काही व्हिडिओ तर काही फोटोंच्या माध्यमातून हे प्रकरण लावून धरलंय. बावनकुळेंचा मुलगा असल्याने त्याला वाचवायचा प्रयत्न सुरू असल्याचाही आरोप त्यांनी केलाय. आणि त्यानंतर आता सुषमा अंधारे आज सकाळी थेट नागपूरमधील सीताबर्डी पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाल्या आणि त्यांनी पोलिसांना एका मागोमाग एक सवाल विचारत त्यांच्यावर प्रश्नांची सरबत्तीस केली आहे. अपघातग्रस्त गाडीचा नंबर एफ I R मध्ये का नाही? अपघात झाल्यानंतर गाडी पोलीस स्टेशनला आणण्याऐवजी ती गॅरेजमध्ये का पाठवण्यात आली? हा अपघात झाल्यावर त्या गाडीतील दोघांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली, पण संकेत बावनकुळे यांची मेडिकल का केली नाही, असे एका मागोमाग एक सवाल विचारत सुषमा अंधारे यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. सीताबर्डी पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेल्या सुषमा अंधारे या अपघात प्रकरणावरून आक्रमक झालेल्या दिसल्या. रविवारी रात्री बारा साडेबाराच्या दरम्यान यांनी लाहोर बारमध्ये मद्य घेतलं होतं, बीफ कटलेटही खाल्लं होतं. अपघात झाल्यावर गाडीचा number details F I R मध्ये का नाहीत, गाडीचा डिटेल का आले नाहीत? अपघातावेळी गाडीचा स्पीड दीडशेच्या आसपास होता, रॅश ड्रायव्हिंगमुळेच हा अपघात झाल्याचा दावा सुषमा अंधारे यांनी केलाय. आता पोलीस हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत होते असा आरोपही त्यांनी लावला. याच्यावर बावनकुळे म्हणतात की माझ्या मुलाची चौकशी करा, पण अजून त्यांचं मुलाचं नाव एफ I R मध्ये आलंच नाही. बावनकुळे यांची ताकद भारी पडत असेल म्हणून पोलीस संकेतचं नाव एफ I R मध्ये घेत नाहीत असं म्हणत पोलिसांना छत्तीस तास का लागले असा सवाल त्यांनी केला. जितेंद्र सोनकांबळे या फिर्यादीवर दबाव आहे म्हणून ते एफ I R मागे घेणार असल्याचं कळतंय असा आरोपही अंधारे यांनी केलाय. खरंच निष्पक्षपणे तपास व्हावा असं वाटत असेल तर संकेतचं नाव एफ I R मध्ये दाखल करा असा आदेश गृहमंत्र्यांनी दिले पाहिजे अशी मागणीही सुषमा अंधारे यांनी केली आहे. ऑडी कारचा अपघात झाला तेव्हा संकेत आणि त्याचे दोन मित्र कारमध्येच होते, तो गाडी चालवत नव्हता असं सांगितलं जात आहे. संकेतने दारू प्यायली नव्हती असं म्हटलं जात आहे, मग तो मित्रांसोबत बारमध्ये का गेला होता? तो तिथे दूध प्यायला गेला होता का, असा सवाल विचारत संकेत बावनकुळेवर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे अशी मागणीही अंधारे यांनी केली आहे. रामटेकमध्येही एक प्रकरण समोर आलंय जिथे चोवीस वर्षाच्या मुलीची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. पोलीस त्या प्रकरणात देखील नीट तपास करत नाहीये असं म्हणत सुषमा अंधारे यांनी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. गृहमंत्र्याच्या शहरात जो अपघात घडलाय त्यात भाजपा प्रदेशाध्यक्ष मुलाचा समावेश आहे असं सांगत अंधारेंनी त्यांच्यावर टीका केली आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.